अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड,
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे kolhapuraतील Sai Sparsh children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे 0 ते 18 वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
महापालिकेने शहर अतिक्रमणमुक्त केल्याशिवाय विकास आराखडा मंजूर केला तर? अखिल भारत हिंदू महासभा. Kolhapur शहरातील वाढत्या अतिक्रमण, अनधिकृत बांधकाम आणि विस्कळीत वाहतुकीमुळे शहराचं मूळ स्वरूप बिघडत चालल्याची तीव्र नाराजी अखिल भारत हिंदू महासभेने व्यक्त केली आहे. शहर अतिक्रमणमुक्त केल्याशिवाय कोणताही विकास आराखडा मंजूर करू नये, अशा मागणीचे निवेदन संघटनेतर्फे देण्यात आलं. यावेळी अनधिकृत बांधकामांवर कठोर कारवाई, लघु व्यावसायिकांवर अन्याय थांबवा, अतिक्रमणमुक्त kolhapur मोहीम राबवा, तक्रार निवारण यंत्रणा प्रणाली तयार करा, गेल्या 3 दशकातील आराखड्यांचं पुनरावलोकन करून अहवाल जाहीर करावा, अशा विविध मागण्या देखील करण्यात आल्या. महापालिकेने कोणताही विकास आराखडा मंजूर केला तर जनहितासाठी कायदेशीर मार्ग अवलंबून PIL दाखल करण्याचा इशारा संघटनेने दिला. या बैठकीवेळी राजेंद्र तोरसकर, जिल्हाध्यक्ष नंदकुमार घोरपडे, मोहन सोरब, सुनील सामंत, शीला माने, रश्मिताई साळुंखे, विकास जाधव, प्रशांत पाटील, सुरेश जाधव, अजय सोनवणे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. Maza Maharashtra news, Kolhapur.